नमस्कार मैत्रिणींनो, KS designer या चॅनलवरती मी किरण तुमचे खूप स्वागत करते. तर आजचा आपला हा क्लासचा सोळावा दिवस आहे आणि आज आपण जे पेपर कटिंग केलेले होतं मागील व्हिडिओमध्ये, तर ते पेपर कटिंग आज आपण वापरून अस्तर कट करणार आहोत आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करायचा आहे आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस कसा जोडायचा अस्तरच्या ब्लाऊजसाठी हे या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. तुमच्या प्रत्येक गोष्ट एकदम सोप्या पद्धतीने लक्षात येऊन जाईल, कारण खूप टिप्स आणि ट्रिक्स सहित आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. आणि जर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ बघितलेला नसेल, पेपर कटिंग आपण सांगितलेलं आहे या ब्लाऊजचं, तर मागील व्हिडिओ ते सुद्धा तुम्ही क्लासचे बघून घ्या. आपल्या KS designer या चॅनलवरती ब्लाऊज क्लास या नावाने एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला क्लासचे सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. एकदम सोप्या पद्धतीने आपण सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे आणि तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुमच्या प्रत्येक गोष्ट शंभर टक्के लक्षात येऊन जाईल. इतक्या सु सोप्या पद्धतीने आपण मराठी भाषेमध्ये सांगितलेलं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. केलेल्या पेपर कटिंगवरून आज अस्तर आणि ब्लाऊज पीस आपण कट करून घेऊ.
तर इथे मी आता हे अस्तर आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला इथे अस्तर घ्यायचा आहे आणि अस्तरला डबल फोल्ड करून एक घडी टाकायची आहे. तर घडी टाकत असताना मी जे बंद बाजू असते म्हणजे ज्या साईडने दोरे नाही निघत ती साईड ही बघा, दोन्ही साईडने मी अशा प्रकारे घडी टाकलेली आहे. ही अशी बंद बाजू आहे म्हणजे त्या साईडने दोरे निघत नाहीत आणि जी समोरची साईड दिसत आहे त्या साईडने दोरे निघतात. अशा प्रकारे डबल फोल्ड करून अस्तरची घडी टाकून घेतली. त्यानंतर ही घडी आपल्याला एकदम बरोबर करून घ्यायची आहे, म्हणजे अस्तर खालीवरी झालं नाही पाहिजे, त्याच्यामध्ये चोळ वगैरे असेल, घड्या वगैरे असतील तर एकदम फिनिशिंगमध्ये करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे जे पार्ट कट केलेले होते पेपरवरती ते इथे ठेवायचे. तर ही बॅक साईड आहे, बॅक साईडची ही बंद बाजू म्हणजे गळ्याची ही बंद बाजू आणि अस्तरची ही बंद बाजू, ही दोन्ही ह्या दोन्ही एकाच साईडने आल्या पाहिजे. नाहीतर एखाद्या वेळेस बॅक साईड आपण अशा प्रकारे ठेवतो तेव्हा काय होतं, मग आपला जो गळा आहे तो पूर्ण चुकीचा कट केला जातो आणि ब्लाऊज पूर्ण आपला फेकून द्यायसारखा होतो. तर त्यामुळे ही बंद बाजू अशी ठेवून घ्यायची. त्यानंतर चॉकने इथे टिक मार्क करायची आहे आपल्याला. इथे टिक मार्क करत असताना आपल्याला हे जे पार्ट आहे ते एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे, अजिबात हलू द्यायचा नाहीये. एकदम व्यवस्थित ठेवून आपल्याला इथे सर्व इथे मार्क करून घ्यायचे. आता इथे बॅक साईड घेतली आहे. त्यानंतर आता हे साईड पार्ट घेतलेला आहे कटोरीचा. अशा प्रकारे इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. सर्व पार्ट आपले या अस्तरवरती बसले पाहिजे, त्यामुळे एकदम व्यवस्थित जवळ असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित टिक मार्क इथे करायची आहे.
आता इथे साईड पार्ट झालेला आहे आपला. त्यानंतर आता इथे क्रॉस पट्टी घेतली. आता इथे मी क्रॉस पट्टीचं सुद्धा मार्क करून घेत आहे. पेपरवरती कटिंग केल्यानंतर आपल्याला हे पेपर प्रत्येक ब्लाऊजसाठी नंतर हा ब्लाऊज जेव्हा पण आपल्याकडे शिवायला येतो तेव्हा आपल्याला हे वापरता येतं. आता इथे थोडंसं क्रॉस पट्टी माझी थोडीशी हे होती कमी जास्त झालेली, सरळ कट केली. आता इथे कटोरी ठेवून घेत आहे मी आणि कटोरीला सुद्धा आता आहे तशी पूर्ण व्यवस्थित टिक मार्क करून घ्यायची. आता हे आपले चार पार्ट झालेले आहे. आता हा पाचवा पार्ट बाही. कटोरी ब्लाऊजमध्ये एकूण पाच पार्ट हे आपले असतात. पाचही पार्ट आता इथे टिक मार्क करून झालेले आहे. तर इथे अलीकडच्या साईडने तुम्ही बघू शकता किंचित असा अस्तर कमी पडत आहे बाहीला. तर नंतर मग आपण ब्लाऊज शिवत असताना तिथे जॉईंट देऊन घ्यायचा आहे, कमी पडले अस्तर तिथे. आता हे सर्व पार्ट कट करून घ्यायचे आहेत. हे सरळ अगोदर खालून कट करून घेतलं बॅक साईड, त्याच्यानंतर आता सर्व साईडने इथे व्यवस्थित कट करून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता आपले जे पार्ट कट केलेले आहेत ते किती एकदम फिनिशिंगमध्ये इथे दिसत आहे. सर्व जे आपण टिक मार्क केली आहे ती एकदम फिनिशिंगमध्ये आलेली आहे, कमी जास्त असं कुठंच काही दिसत नाहीये, एकदम बरोबर आलेला आहे. कटिंग करताना सुद्धा आपल्याला अस्तर कमी जास्त होऊ द्यायचं नाही, सरकू द्यायचं नाही, एकदम व्यवस्थित दोन्ही पार्ट आपले आले पाहिजे. अशा प्रकारे इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आता ही क्रॉस पट्टी, त्यानंतर आता इथे बाही कट करत आहे मी. इथे सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आहे. आपण इथे थोडंसं टिक मार्क केलेलं होतं तिथे कट दिला. त्यानंतर हा साईड पार्ट. आता इथे चार पार्ट कट करून झालेले आहे आणि आता इथे कटोरी कट करायची शेवटची. आता इथे पाचही पार्ट आपले कट करून झालेले आहेत. राहिलेला जो अस्तर आहे तो आपल्याला नंतर काच बटन पट्टीसाठी वगैरे लागतो, तर तो साईडला ठेवून द्यायचा आहे. नंतर मग आपल्याला ब्लाऊज शिवत असताना ते कट करून घ्यायचे. आता हे सर्व पार्ट इथे कट करून झालेले आहे बघा. आता घ्यायचा आहे ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीस इथे अगोदर मी लेस काढून घेत आहे. जेव्हा आपण ब्लाऊजची लेस इथे काढायची असते तेव्हा कंपल्सरी लेस काढून घ्यायची, कारण जी लेस ब्लाऊजला येते ती व्यवस्थित येत नाही, फिनिशिंगमध्ये आपली बाई येत नाही, त्यामुळे अगोदर लेस काढून घ्यायची, त्यानंतर ब्लाऊज शिवत असताना आपल्याला लेस जॉईंट करायची आहे. आता इथे डबल फोल्डच अस्तर ठेवलेलं आहे आणि ब्ला-, ब्लाऊजसुद्धा, ब्लाऊज पीससुद्धा डबल ठेवले आणि सेम जसं आपण पेपर ठेवलं होतं तसंच हे ठेवून इथे एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस साईडने ठेवून कट करायचा आहे.
साईडने ब्लाऊज पीस एक्स्ट्रा ठेवायचा आहे, कारण आपण जेव्हा शिलाई करणार आहोत त्यानंतर आपण हा जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो कट करायचा आहे. साईडने अर्धा एक इंच एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे, म्हणजे कमी जास्त इकडे तिकडे अस्तर शिलाई मारताना हललं तरी प्रॉब्लेम येत नाही, एकदम व्यवस्थित नंतर मग आपण फिनिशिंगमध्ये कट करून घेऊ शकतो. आता ही कटोरी झाली, त्यानंतर बाही. आता तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक पार्टला मी इथे एक्स्ट्रा कपडा ठेवलेला आहे. आणि आता हा शेवटचा पार्ट राहिला आहे आपला क्रॉस पट्टीचा. आता इथे सर्व पार्ट इथे कट करून झालेले आहे अस्तर आणि ब्लाऊज पीसवरती. आता हे आपल्याला शिवायला घ्यायचं आहे. तर चला मग अस्तर आता जोडून घेऊया. हे सर्व पार्ट घेतले, त्यानंतर सर्वात अगोदर घेतलेली आहे मी इथे क्रॉस पट्टी. आता इथे या ज्या दोन क्रॉस पट्टी आहेत ह्या आपल्याला अगोदर समोरासमोर दोन्ही ठेवून घ्यायच्या आहेत. आता हा जो ब्लाऊज पीस आहे तो उलटा सरळ समजत नाहीये, दोन्ही साईडने सेम आहे, परंतु एखाद्या वेळेस उलटा सरळ सम वेगवेगळी डिझाईन असते तेव्हा आपल्याला सरळ आणि उलटी बाजू समजते. या ब्लाऊज पीसवरती समजत नाहीये, परंतु अशा प्रकारे समोरासमोर ठेवून घ्यायचं. आता हे जे दोन्ही मो-, मोठे पार्ट आहे क्रॉस पट्टीचे ते एकदम समोरासमोर आलेले आहे. अशा प्रकारे अगोदर दोन क्रॉस पट्ट्या ठेवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला इथे खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे शिलाई टाकत असताना आपल्याला शिलाई मार्जिन दोन रेषा इतकं थोडंसं किंचित जास्त आणि तीन रेषेला थोडंसं कमी इतकं ठेवायचं आहे. आता या क्रॉसपट्ट्या तुम्ही दोन्ही बघू शकता कशा प्रकारे जोडल्या आहे, एकदम समोरासमोर दोन्ही आपले जे भाग आहेत ते आलेले आहेत. तर इथे मी मार्जिन दाखवते. तर हे मार्जिन तुम्ही बघू शकता, दोन रेषे रेषेला थोडंसं जास्त आणि तीन रेषेला थोडंसं कमी इतकं हे मार्जिन घेऊन ही खालची शिलाई टाकलेली आहे. दोन रेषेला थोडंसं जास्त आणि तीन रेषेला थोडंसं कमी, म्हणजे या ज्या छोट्या छोट्या रेषा आहेत त्या अडीच रेषा इतकं हे खालचं मार्जिन ठेवून शिलाई क्रॉसपट्टीला टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही अशी क्रॉसपट्टी फोल्ड करायची आहे आणि अस्तरच्या वरून एक परत क्रॉसपट्टीला शिलाई टाकायची आहे. लगेच आता दुसऱ्यासुद्धा क्रॉसपट्टीला आपण शिलाई टाकून घेऊ. दोन्ही क्रॉसपट्टीला शिलाई सेम टाकून घ्यायची आहे. आता दोन्ही क्रॉसपट्टीला शिलाई टाकलेली आहे. त्यानंतर ही क्रॉसपट्टी अशी सरळ करून घ्यायची आणि हा जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो अस्तरच्या बरोबरीने एकदम आपल्याला सेम कट करून घ्यायचा आहे. इथे कट करत असताना कमी जास्त होऊ द्यायचं नाही, एकदम फिनिशिंगमध्ये सेम आपलं कट करून झालं पाहिजे. तर ही क्रॉसपट्टी कट करून झालेली आहे. लगेच आता ही सुद्धा क्रॉसपट्टी आपण कट करून घेऊ. तर इथे बघा व्यवस्थित आपल्याला हाताने सरळ करायचा आहे कपडा अस्तरचा आणि खालचा ब्लाऊज पीसचा सुद्धा.
कमी जास्त इथे अजिबात होऊ द्यायचा नाहीये, तेव्हाच आपला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येईल. आता दोन्ही क्रॉस पट्ट्या रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर घेतलेली आहे मी इथे कटोरी. तर कटोरीसुद्धा समोरासमोर अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. एखाद्या वेळेस काय होतं की ही जी कटोरी आहे ती आपण घाईगडबडीमध्ये ठेवत नाही समोरासमोर आणि नंतर दोन्ही पार्ट अशा प्रकारे जोडले जातात. मग दोन्ही साईड ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता एकाच साईडने येतात. त्यावेळेस कटोरी उलटी जोडल्या जाते, परत आपल्याला शिलाया उसवावे लागतात. तर तसं होऊ द्यायचं नाही, समोरासमोर हे दोन पार्ट ठेवून घेतले आणि त्यानंतरच आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस इथे जोडायचा आहे. तर हे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही नवीन ब्लाऊज शिकत असताना हे जे दोन पार्ट आहेत ते समोरासमोर अगोदर ठेवायचे आहेत, एक साईडला ठेवून द्यायचा आणि लगेच दुसऱ्या पार्टला शिलाई टाकायची. नाहीतर बऱ्याच वेळा नवीन शिकत असताना आपण खूप परेशान होतो आणि ब्लाऊज पीसचे जे पार्ट आहेत ते बऱ्याच वेळेला उलटे जोडले जातात आणि नंतर मग खूप परेशानी होते. तर तसं होऊ द्यायचं नाही आपल्याला, जे सेम सेम पार्ट आहेत आपले समोरासमोर ठेवायचे, त्यानंतर दोन्ही पार्टला शिलाई टाकून घ्यायच्या. लगेच आज एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून आपल्याला दोन्ही पार्ट साईडला तयार करून ठेवायचे आहे. आता इथे कटोरीला सुद्धा शिलाई टाकलेली आहे आणि हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो पूर्ण आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. एकदम अस्तरच्या बरोबर फिनिशिंगमध्ये इथे कट करायचा आहे आपल्याला. आता हे असं कट केल्यानंतर आपली जी कटोरी आहे, जे पार्ट आहे सर्व एकदम फिनिशिंगमध्ये येतात. त्यामुळे हा जो कपडा आहे तो ब्लाऊज पीस कट करत असताना एक्स्ट्रा ठेवायचा, कितीही जास्त झाला तरीही त्याची काहीच अडचण नाही आहे. आपण नंतर असा हा कट करून फिनिशिंगमध्ये कट करून घेत असतो. आता इथे घेतलेली आहे मी बाही, तर बाहीसुद्धा इथे समोरासमोर दोन्ही बाह्या ठेवून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. हे बघा, बाहीचं सुद्धा बऱ्याच वेळा काय होतं की आपण उलट्या बाह्या जोडतो नवीन शिकत असताना, तर खूप वेळा प्रॉब्लेम होतो. माझ्यासुद्धा सोबत बऱ्याच वेळा घडलेला आहे. बऱ्याच वेळा मी बाही एकाच साईडने दोन्हीसुद्धा बाह्या जोडून टाकायचे आणि मग नंतर उसवायचं म्हटलं की डोक्याला खूप ताण येतो, कारण शिलाई मारणं खूप सोपं आहे पण उसवायला खूप हार्ड जातं. त्यामुळे हे पार्ट आपल्याला खूप काळजीपूर्वक जोडावे लागतात. तर इथे आता बाहीला खालून शिलाई टाकलेली आहे आणि आता ही जी शिलाई टाकलेली आहे मी, तर इथे मार्जिन तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही मार्जिन बघू शकता, ह्या ज्या दोन रेषा आहेत इतकं हे मार्जिन आहे, किंचित अशी जास्त, म्हणजे सेम क्रॉसपट्टीला जितकं टाकलं होतं दोन रेषेला थोडंसं जास्त आणि तीन रेषेला थोडंसं कमी, म्हणजे अडीच रेषा इतकं हे मार्जिन खालून टाकले आणि ती शिलाई टाकली. त्यानंतर आता आपल्याला बाही सरळ करून घेतलेली आहे आणि एक सरळ शिलाई इथे टाकायची आहे बाहीला. इथे आपण बाहीला दाब शिलाई सुद्धा देऊ शकतो, परंतु आता इथे याच्यावरून लेस सुद्धा जोडायची आहे, त्यामुळे कुठलीही शिलाई टाकली तर ती काही दिसणार नाहीये, कारण वरून आपल्याला लेस लावायची आहे इथे. तर सिंपल आता मी इथे शिलाई टाकून घेतली, सर्व साईडने इथे शिलाई टाकलेली आहे आणि सर्व साईडने शिलाई टाकत असताना सुद्धा आपल्याला कपडा खालचा जो आहे तो हाताने सरळ करत करत शिलाई टाकायची असते.
बाहीला कुठेही चोळ वगैरे येत नाही, त्यामुळे फिनिशिंगमध्ये सर्वच अस्तर जोडताना आपल्याला हाताने कपडा सरळ करावा लागतो. आता इथे दुसरी सुद्धा बाही सरळ करून घेतली. त्यानंतर खालच्या साईडने अगोदर एक शिलाई टाकायची. हे खालचा एक्स्ट्राचा कपडा मी थोडासा कट करून घेतला. त्यानंतर आता ही सरळ शिलाई टाकायची. इथे सरळ शिलाई टाकत असताना तुम्ही बघू शकता मी अलीकडे हाताने सरळ करत आहे आणि त्यानंतर शिलाई इथे टाकत आहे. आता हा सुद्धा कपडा आपल्याला हाताने अलीकडे सरळ करत राहायचा आहे आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला ही शिलाई टाकायची आहे. आता नवीन असताना तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो या गोष्टीसाठी, थोडी तुम्ही सावकाशमध्ये शिलाई टाका, परंतु फिनिशिंगमध्ये शिलाई आली पाहिजे. त्यानंतर एक्स्ट्राचे आता हे कपडा कट करून घेतलेला आहे आणि समोर जो कपडा दिसत आहे तो मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण बऱ्याच वेळा आपण बाही जोडतो तेव्हा कमी पडते, त्यामुळे एक्स्ट्रा कपडा ठेवला की नंतर जॉईंट द्यायची गरज पडत नाही, त्याच कपड्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातं आणि उरला तर नंतर आपण कट करून घेऊ शकतो. आता इथे मी ही लेस घेतली, आता लेस कट केली आणि दोन्ही बाह्यांना आपल्याला जोडून घ्यायचे, याचे दोरे वगैरे सर्व काढून घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर आता इथे लेस ही अटॅच करून घ्यायची आहे. आता इथे लेस जोडत असताना आपल्याला शिलाई काळजीपूर्वक टाकायची आहे थोडी, कारण इथे पूर्ण लेसला डायमंड आलेला आहे. तर या खड्यांमुळे काय होतं, बऱ्याच वेळा सुईसुद्धा मोडते आपली, तर आपल्याला इथे खूप हळू म अशी शिलाई टाकावी लागते. तर इथे तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने हे जे टंचन असतं ते थोडंसं वर उचललेलं आहे आणि एकदम हळू शिलाई मी इथे टाकत आहे, कारण लेसला इथे वर्क आलेला असल्यामुळे. आता इथे बाहीला श-, लेस लावून झालेली आहे. लगेच यासुद्धा बाहीला मी लेस लावून घेत आहे. हे दोरे वगैरे काढून घ्यायचे, कारण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली बाही दिसली पाहिजे. समोरून असं थोडंसं फोल्ड केलं आहे मी लेसला, कारण ही लेस थोडीशी कमी पडत आहे. नंतर मग जॉईंट केल्यानंतर बाहीचे दो लेसचे दोरे नाही निघले पाहिजे, त्यामुळे थोडीशी समोरून फोल्ड केलेली आहे. या साईडने आता लेस भरपूर आहे, त्यामुळे इथे फोल्ड वगैरे केली नाही, मी डायरेक्टली ठेवलेली आहे आणि शिलाई टाकली आहे. लेस जेव्हा कमी असते तेव्हा दोन्ही साईडने फोल्ड करूनच आपल्याला पॅक करायचे असते, नाहीतर मग लेसचे दोरे निघतात आणि ते पूर्ण आपली बाहीची फिनिशिंग वगैरे निघून जाते, ते व्यवस्थित दिसत नाही. आता इथे दोन्ही बाहीला आपली लेस जॉईंट केलेली आहे. आता त्यानंतर इथे साईड पार्ट साईड पार्टसुद्धा समोरासमोर दोन अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. त्यानंतर एक साईडला ठेवून दिला आणि लगेच दुसऱ्याला शिलाई आपल्याला इथे टाकायची आहे. तर प्रत्येक पार्ट जे आहे ते समोरासमोर आपल्याला अगोदर कसा ठेवायचा आहे हे व्यवस्थित लक्षात घ्या आणि तशाच प्रकारे तुम्ही सुद्धा इथे अस्तर जोडून घ्या.
यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. एकदम फिनिशिंगमध्ये तुम्ही लगेच अस्तर अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडू शकता आणि कधीही उलटा जोडला जाणार नाही. तर आता इथे या पार्टला पूर्ण शिलाई टाकून झालेली आहे. आता यासुद्धा पार्टला टाकायची आहे. तर इथे सुद्धा शिलाई टाकत असताना मी जी साईड पहिले घेतलेली आहे शिलाई टाकायला, ही बघू शकता मुंड्याची साईड साईड जी आहे त्या साईडनेच पहिले शिलाई टाकून घ्यायची आहे, कारण की अलीकडच्या साईडने टाकलं की थोडंसं काय होतं माहिती आहे का, ब्लाऊज आपले हे दोन पार्ट जोडत असताना थोडासा चोळ येतो. त्यामुळे अलीकडची साईड अगोदर घेतली की ही इकडची जी साईड आहे कटोरीची त्या साईडने चोळ वगैरे येत नाही शेवटी त्या साईडने शिलाई टाकल्यानंतर. तर हे छोटे छोटे पॉईंट लक्षात ठेवायचे. तसं तर आपल्याला एकदा ब्लाऊज शिवायला सुरुवात केली की ऑटोमॅटिक आपल्याला या गोष्टी लक्षात येतात. आता इथे एक्स्ट्राचा कपडा सर्व कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये आपले हे पार्ट दिसत आहेत. ब्लाऊज पीस थोडासा गोळा झालेला होता तरीसुद्धा आता अस्तरच्या बरोबर कटिंग करून घेतलाय, तर एकदम फिनिशिंगमध्ये छान दिसत आहे. दोन्हीसुद्धा पार्ट इथे कट करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल या व्हिडिओमध्ये तर कमेंट करून विचारा, तुम्हाला नक्कीच त्याचे उत्तर मी देईल. आता हे दोन्हीसुद्धा पार्ट आपले साईड पार्ट इथे तयार झालेले आहे. आता इथे बॅक साईड घेतली, आता बॅक साईडला शिलाई टाकायची आहे. तर बॅक साईडला इथे गोट वगैरे मी लावत नाही अस्तरचा ब्लाऊज असल्यावर. आता ही सरळ बाजू आहे ब्लाऊज पीसची, सरळ बाजूकडून अस्तर ठेवलेलं आहे. जी सरळ बाजू असते त्याच बाजूकडून अस्तर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे सर्वात अगोदर गळ्याला शिलाई टाकायची आहे. आता मी इथे डायरेक्टली शिलाई टाकतच आहे, तर तुम्ही जर आता तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही तेव्हा काय करायचं आहे, या अस्तरला आणि ब्लाऊज पीसला बॅक साईड थोडीशी आपली हल्ल्या जाते, तर नवीन असताना थोडासा प्रॉब्लेम होतो, इकडे तिकडे गेले की मग शिलाई व्यवस्थित आपली बसत नाही आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस एक साईडला होऊन जातं. तर तुम्ही इथे टाचन वगैरे लावून तुम्ही हे अशा शिलाई टाकू शकता, म्हणजे त्यामुळे सरकणार नाही ब्लाऊज पीस आणि अस्तर दोन्ही से सोबत राहील. आता इथे मार्जिन दाखवते मी, खालच्या साईडने तीन रेषा इतकं हे मार्जिन मी घेतलेलं आहे. खालची जी साईड आहे तिथे तीन रेषा हे बघू शकता, एक दोन आणि तीन, तीन रेषा इतकं मार्जिन ठेवून ही शिलाई टाकलेली आहे आणि गळ्याला दोन रेषा इतकं शिलाई मार्जिन इथे ठेवलेलं आहे. इतकं हे मार्जिन ठेवून दोन्ही शिलाई टाकलेल्या आहे. आता हा एक गळ्याचा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो पूर्ण कट करायचा आहे आपल्याला.
आणि हा कपडा कट केल्यानंतर इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हे जे कट आहेत ते शिलाईच्या समोर जाऊ द्यायचे नाही, आपल्याला शिलाई कट नाही होऊ द्यायची, एकदम शिलाईच्या बरोबर कट करायचे आहेत, शिलाईला लागू द्यायचं नाहीये. आणि अशा प्रकारे कट दिल्यानंतर हा ब्लाऊज जो आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. हे कट देणं खूप गरजेचं आहे. कट जर दिले नाही तर आपला गळा जो आहे तो फिनिशिंगमध्ये सरळ होणार नाही, त्यामुळे कट कंपल्सरी द्यायचे आहे. त्यानंतर अस्तर व्यवस्थित करायचा आहे असा. आणि आता इथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे बॅक साईडला परत सरळ साईडने एक. आता इथे सुद्धा मी अगोदर गळ्याला शिलाई टाकत आहे. आता इकडे आपल्याला कपडा सरळ करत घ्याय राहायचा आहे आणि थोडी थोडी शिलाई समोर घ्यायची आहे इथे. बाकीच्या पार्टपेक्षा बॅक साईडला शिलाई टाकणं थोडंसं अवघड जातं, त्यामुळे थोडी सावकाश इथे शिलाई आपल्याला टाकायची आहे. तर इथे बघू शकता किती फिनिशिंगमध्ये गळ्याची शिलाई आलेली आहे, कुठेही कमी जास्त नाहीये, चोळ नाहीये, कुठे गुढीसुद्धा दिसत नाही, एकदम फिनिशिंगमध्ये शिलाई आलेली आहे. आता ही खालची सुद्धा शिलाई एकदम आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज खालचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो एकदम बरोबर दोन्ही घ्यायचे आहेत आणि इथे शिलाई टाकायची आहे. ही शिलाई टाकत असताना एकदम काळजीपूर्वक टाकायची आहे. थोडासा जरी कपडा खालीवरी झाला तर नंतर फिटिंगला सुद्धा प्रॉब्लेम होतात, मग ब्लाऊज आपला बॅक साईड मोठी होते, फ्रंट साईड छोटी होते, मग असा नंतर अडचणी येतात ब्लाऊज फिटिंग करताना. एकदम हाताने आपल्याला कपडे दोन्ही सुद्धा व्यवस्थित करून शिलाई टाकायची आहे. तर इथे आता बॅक साईडला सर्व आपली शिलाई आता झालेली आहे टाकून. आता हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो सर्व आपल्याला इथे कट करायचा आहे. आता इथे आपली बॅक साईड सुद्धा कट करून झालेली आहे. आता आपले सर्व पार्ट इथे रेडी झालेले आहेत, पाच सुद्धा पाच पार्ट झाले आहे आपले रेडी. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. अस्तर कसा जोडायचा हे जर तुमच्या लक्षात आलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण आता हा blouse ksa shivaycha आहे तर एकदम डिटेलमध्ये. Thank you.